महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासनानं काढलेल्या फेर आरक्षण सोडतीवर राज्य निवडणूक आयोगानं अखेर शिक्कामोर्तब केलं.
11 आणि 17 नोव्हेंबर रोजी काढलेल्या आरक्षणाच्या प्रक्रियेवर आक्षेप घेण्यात आले होते. आलेल्या सर्व हरकतींवर निर्णय घेऊन त्याचा सविस्तर अहवाल आणि फेर आरक्षण सोडत प्रक्रिया अंतिम करून पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी निवडणूक आयोगाकडे पाठवला होता. ही आरक्षण सोडत राज्य निवडणूक आयोगानं अंतिम करून ती राजपत्रात निवडणुकीच्या कार्यक्रमात ठरल्या पद्धतीनं मंगळवारी रात्री प्रसिद्ध करण्यात आली. आयोगानं ठरवून दिलेल्या कार्यक्रमानुसार महापालिका प्रशासनानं 102 जागा असलेल्या 26 प्रभागांमधील आरक्षण सोडत प्रथम 11 नोव्हेंबर रोजी घेण्यात आली. यानंतर मात्र आयोगानं आखून दिल्याप्रमाणे आरक्षण सोडत काढण्यात न आल्यानं पुन्हा एकदा 17 नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढून ती आयोगाकडे पाठवण्यात आली होती. यामध्ये 26 प्रभागांमधील 102 जागांवर 15 अनुसूचित जाती, त्यामध्ये 8 महिला, अनुसूचित जमाती 2, त्यामध्ये 1 महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC 27, त्यामध्ये महिला 14 आणि सर्वसाधारण 58, त्यामध्ये 28 महिला अशा 102 जागांमध्ये 51 महिला अशी आरक्षण सोडत काढण्यात आली. या आरक्षण सोडतीवर हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या होत्या. या दरम्यान प्रभाग क्रमांक 2 ब आणि 24 क मधून रियाज अहमद मोमीन यांनी हरकत नोंदवली होती. प्रभाग 24 मधून भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राम वाकसे यांनी फेर आरक्षण सोडत प्रक्रियेला स्थगिती द्यावी अशी हरकत घेतली होती. त्याचबरोबर राजू चव्हाण यांनीही हरकत नोंदवली होती. सर्वसाधारण महिला अर्चना दुलंगे यांनी फेर आरक्षण सोडतीमुळं 60% महिला आरक्षणाच्या जागेवरील संख्यात्मक विसंगती झाल्यानं आरक्षण सोडत रद्द करून मूळ प्रारूप आरक्षण सोडत पूर्ववत ठेवण्यात यावी असं अपील दाखल केलं होतं. तर प्रभाग 24 ब सर्वसाधारण महिला इथून डॉक्टर बसवराज बगले यांनीही अपील दाखल केलं होतं. या सर्व हरकती, अपील आणि सूचना महापालिका प्रशासनानं राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार फेटाळून लावल्या. त्यामुळं आता महापालिका प्रशासनानं 27 नोव्हेंबर रोजी काढलेल्या फेर आरक्षण सोडती निश्चित झाल्याचं शिक्कामोर्तब केलं.